नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना अत्यंत महत्त्वाची अपडेट. नियुक्तीची तारीखच जुनी पेन्शन योजना मिळण्यास महत्त्वाची, तर मुंबई उच्च न्यायालयाचा हजारो कर्मचाऱ्यांना होणार लाभ. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. शासकीय नोकरीवर लागलेल्या कर्मचाऱ्यांच्या पदाच्या मंजुरीची तारीख कोणतीही असली तरी नियुक्तीची तारीख हीच निर्णायक मानली जाईल, असे महत्त्वपूर्ण निरीक्षण मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने जुनी पेन्शन योजनेच्या संदर्भात नोंदवलेले आहे. सदर प्रकरणामध्ये अनुकंपा तत्वावर नोकरीवर लागलेल्या कर्मचाऱ्याने उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. नियुक्ती सप्टेंबर दोन हजार तीनमध्ये अनुकंपा तत्वाच्या आधारावर झाली होती. मात्र नियुक्तीला मंजुरी डिसेंबर दोन हजार आठमध्ये मिळाली. शासनाने युक्तिवाद केला की पदासाठी मंजुरीची तारीख दोन हजार पाच नंतरची असल्याने जुनी पेन्शन योजना लागू होणार नाही. मात्र खंडपीठाने मा हा युक्तिवाद फेटाळला. खंडपीठाने हा मुद्दा गांभीर्याने विचारात घेतला आणि नियुक्तीची तारीख आणि मंजुरीची तारीख या दोन समान बाबी नाहीत असे सांगितले. कोणत्याही कारणामुळे नियुक्तीची मूळ तारीख बदलत नाही असे निरीक्षण खंडपीठाने नोंदवले. न्यायालयाने स्पष्ट केले की केवळ मंजुरी उशिरा मिळाली म्हणून कर्मचाऱ्याला जुन्या पेन्शन योजनेपासून वंचित ठेवणे अन्यायकारक होणार आहे. खंडपीठाने सांगितले की कट ऑफ तारखेपूर्वी नियुक्त झालेल्या सर्वांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या बाजूने निर्णय देत जुनी पेन्शन योजना लागू करण्याचे निर्देश न्यायालयाने दिले आहे. उच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे शासन मान्यतेसाठी विलंब झालेल्या हजारो कर्मचाऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. विशेषतः दोन हजार पाचच्या कट ऑफपूर्वी प्रत्यक्ष सेवेत दाखल झालेले पण उशिरा मंजुरी मिळाल्याने जुन्या पेन्शन योजनेपासून वंचित ठरवले गेलेल्या कर्मचाऱ्यांना आता या निर्णयाचा मोठा लाभ होणार आहे.